हाय मित्रांनो, हे पा पाणी यायला लागला औरंगाबादले. आबाळ बी आलं, वाजत गाजत पाणी आला, रप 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 रप. पा पाणी किती आला, काही दिसून नाही राहिलं. रप रप पाणी पडा लागला. पा मित्रांनो, कुणी कुणीकडं पाणी पडा लागला, औरंगाबादले पाणी पडा लागला. पा केवढा मोठाले शितुडे पडा लागले पाण्याचे. उन्हाळ्याचा पाणी पडा लागला मित्रांनो. काही दिसेना समोरचं, एवढा पाणी पडा लागला. पा किती पाणी पडला, वाहून पाणी पडला. पा पाण्यानं किती पाणी पडा लागला. आंबे पण आलेले त्या झाडाले, सगळे पडून जातात आता पाण्यामुळं, गार पडतात का काय. पा वारं बी सुटलेलं आहे. पाण्यामुळं लाईट गेलेली आहे, एवढा पाऊस पडू राहिला म्हणून लाईट गेली.